नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Creative Math Marathi या आपल्या युट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. HOTS प्रश्नांच्या सिरीज मधला अकरावा प्रश्न मित्रांनो, दोन चलांतील रेषीय समीकरणे या प्रकरणातला हा अकरावा प्रश्न आहे आणि खूप महत्त्वाचा प्रश्न आहे. बघा मित्रांनो, प्रश्न आपल्याकडे काय आहे तो आपण बघूयात, पण पुढे जाण्याच्या अगोदर नेहमीप्रमाणे रिक्वेस्ट करेल, नवीन असाल तर आत्ताच चॅनल सबस्क्राईब करा आणि त्या बाजूला असलेलं बेलचं बटन एकदाच दाबून टाका. बघा मित्रांनो, प्रश्न खूप महत्त्वाचा आहे की हा आता की तीन अंकी संख्या व तिच्या अंकांच्या बेरजेच्या सतरा पट आहे. बरं का, प्रश्न सगळ्यात अगोदर नीट आपण वाचून घेऊयात, समजून घेऊयात. काय प्रश्न आहे? तीन अंकी संख्या, एक तीन अंकी संख्या तिच्या अंकांच्या बेरजेच्या सतरा पट आहे, त्या संख्येत एकशे अठ्ठ्याण्णव मिळवल्यास तेच अंक उलट्या क्रमाने असलेली संख्या मिळते. तसेच एकक व शतक स्थानच्या अंकांची बेरीज ही मधल्या अंकापेक्षा एकने कमी आहे, तर ती तीन अंकी संख्या शोधा. कसला मोठा प्रश्न आहे, फिरून फिरून विचारला, एकदा बोर्डाच्या परीक्षेला येऊन गेला होता प्रश्न, त्यामुळे खूप महत्त्वाचा प्रश्न आहे. आपण बघूया डिटेल्समध्ये. पण याचं उत्तर बघण्याच्या अगोदर मित्रांनो, या अगोदर मी दहा प्रश्न बघितलेत HOTS, त्या अगोदरचे प्रश्न तुम्ही नसेल बघितले तर या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये मी लिंक दिलेली आहे, त्या लिंकवर क्लिक करून तुम्ही अगोदरचे प्रश्न बघून घ्या. तर जाऊया त्या प्रश्नाकडे. बघा काय दिलंय ते नीट आपल्याला समजून घ्यावं लागणार आहे या ठिकाणी मित्रांनो, नीट व्यवस्थित सगळ्या गोष्टी समजून घ्या. पहिली गोष्ट बघा, तीन अंकी संख्या आहेत. आता तीन अंकी संख्यामध्ये तीन गोष्टी आहेत. एकक स्थानचा अंक, बरं का, एकक स्थानचा अंक स्थानचा अंक बरोबर आपण काय करू, एक्स मानू. दशक स्थानचा अंक किंवा एकक स्थानचा अंक त्याला झेड मानू, एक्स वाय झेड. त्याच्यानंतर दशक स्थानचा अंक, दशक स्थानचा अंक स्थानचा अंक वाय मानू आणि शतक स्थानचा अंक, शतक स्थानचा अंक स्थानाचा अंक अंक बरोबर एक्स मानू. ठीक आहे. आता तीन जर संख्या असतील, बघा तीन संख्या, उदाहरणार्थ समजा माझ्याकडे एकशे पंच्याहत्तर ही संख्या असेल उदाहरणार्थ एक्झाम्पल, तर हिच्या एकक स्थानचा अंक काय एक म्हणजे शंभर आहेत, दशक स्थानचा अंक म्हणजे सात म्हणजे सत्तर आहेत, सॉरी शतक स्थानचा अंक एक म्हणजे शंभर आहे, दशक स्थानचा अंक सात म्हणजे सत्तर आहे आणि एकक स्थानचा अंक पाच म्हणजे पाचच आहे. ओके, मग आता इथं बघा काय असतं, शंभर अधिक सत्तर अधिक पाच बरोबर किती, एकशे पंच्याहत्तर. शंभर म्हणजे किती बाबा, एक गुणिले शंभर, सत्तर म्हणजे किती, सात गुणिले दहा आणि पाच म्हणजे पाच असतं. ओके, लक्षात घ्या. आता याच्यामध्ये अजून एक गोष्ट लक्षात घ्या, दोनशे जर का अठ्ठ्याहत्तर संख्या असेल तर इथं काय असतं, दोनशे अधिक सत्तर अधिक दोनशे अधिक सत्तर अधिक आठ असतं. एकक स्थानचा अंक किती आठ, दशक स्थानचा सात आणि शतक स्थानचा दोन, म्हणजे इथं काय असतं, दोन गुणिले शंभर अधिक सात गुणिले दहा आणि अधिक आपला आठ, अशा प्रकारे ही रचना असते. मग तसंच आपण या संख्येचा जर विचार केला इथं बरं का, ही जी संख्या आहे म्हणून आपण काय म्हणू, ती जी संख्या आहे आपली जी संख्या असणार आहे ती संख्या काय असणार आहे, साधारणतः शतक स्थानचा अंक एक्स आहे म्हणून शंभर एक्स दशक स्थानचा अंक आहे म्हणून दहा वाय आणि एकक स्थानचा अंक झेड आहे म्हणून झेड. ओके, ही जी आहे आपल्याला ती संख्या आपल्याला हवी असणारी संख्या ही आहे. म्हणजे इथं आपल्याला एक्स वाय झेडच्या किमती आल्या की त्याच्यानंतरच ही संख्या मिळणार आहे. आता ही संख्या किंवा ही सगळी किंमत काढताना आपल्याला काही अटी दिल्या तर त्या अटी आपल्याला समजून घ्याव्या लागतील. ओके, आता इथं बघा काय काय अट दिले की एक तीन अंकी संख्या तिच्या अंकांच्या बेरजेच्या सतरा पट आहे, बरं का. तीन अंकी संख्या तिच्या अंकांच्या बेरजेच्या सतरा पट आहे. आता ही जी संख्या आहे ही संख्या अंकांच्या बेरजेच्या सतरा पट आहे, अंकांच्या बेरजेच्या सतरा पट आहे. किती? सतरा पट आहे, पट आहे. आता इथं काहीतरी आपल्याला मिळेल बरं का, सतरा पट आहे. आता आपण बघा समजून घेऊयात विषय काय. ही जी संख्या आहे कुठली संख्या, शंभर एक्स अधिक दहा वाय आणि अधिक झेड, ही जी संख्या आहे तिच्या अंकांच्या बेरजेच्या, अंक काय बाबा एक्स वाय झेड आहे, अंक काय एक्स अधिक वाय अधिक झेड, याच्या किती आहे सतरा पट म्हणजे गुणिले सतरा आहे. लक्षात आलं तुमच्या विषय काय आहे. ही जी संख्या दिलेली आहे शंभर एक्स अधिक दहा वाय अधिक झेड, ही संख्या तिच्या अंकांच्या बेरजेच्या म्हणजे एक्स अधिक वाय अधिक झेडच्या सतरा पट आहे म्हणून गुणिले सात गुणिले सतरा. आता इथं शंभर एक्स आपल्या जागेवर अधिक दहा वाय आपल्या जागेवर आणि अधिक झेड आपल्या जागेवर. आता इथं काय होईल, सतरा गुणिले एक्स सतरा एक्स अधिक सतरा गुणिले वाय सतरा वाय आणि सतरा गुणिले झेड सतरा झेड. ठीक आहे, इथं आपण सतराने याला गुणलं. आता सगळ्यांना एका बाजूला घेऊ, कसं होईल, शंभर एक्स वजा एक्स मधून कोणाला वजा करायचं एक्सला, शंभर एक्स वजा सतरा एक्स अधिक दहा वाय वजा सतरा वाय आणि अधिक झेड वजा सतरा झेड आणि बरोबर शून्य. शंभर मधून सतरा गेले त्र्याऐंशी राहिले, त्र्याऐंशी एक्स, दहा वजा सतरा वजा सात वाय आणि झेड मधून सतरा गेले वजा सोळा झेड, याला म्हणा समीकरण आणि बरोबर शून्य, याला म्हणा समीकरण नंबर एक. अशा प्रकारे इथे एक समीकरण तयार झालं, किती त्र्याऐंशी एक्स वजा सात वाय बरं वजा सात वाय वजा सोळा झेड बरोबर शून्य, हे एक समीकरण आपल्याकडे तयार झालं. आता याच्यानंतर पुढे अजून काय मिळतंय का ते आपण शोधण्याचा एक प्रयत्न करूयात. बघा पुढे काय विषय की या संख्येत एकशे अठ्ठ्याण्णव मिळवल्यास, बरोबर ना, या संख्येत एकशे अठ्ठ्याण्णव मिळवल्यास, आता आपण म्हणू या संख्येत संख्येत एकशे अठ्ठ्याण्णव मिळवल्यास, एकशे अठ्ठ्याण्णव मिळवल्यास, समजा याच्यामध्ये एकशे अठ्ठ्याण्णव मिळवले तर काय होतंय बघा, काय सांगितलं, तर ही जी संख्या आहे, चला आपली शंभर एक्स अधिक दहा वाय अधिक झेड अधिक चला एकशे अठ्ठ्याण्णव मिळवू. एकशे अठ्ठ्याण्णव जर मिळवलं तर तेच अंक उलट्या क्रमाने असलेली संख्या मिळते. आता हे अंक उलट्या क्रमाने असणारी संख्या म्हणजे जर माझ्याकडे एकशे ब्याण्णव असेल तर दोन नऊ एक एकशे दोनशे एक्क्याण्णव येतं, म्हणजे उलटे अंक, म्हणजे पहिला झेड येणार, पहिला झेड म्हणजे शंभर झेड, नंतर काय वायच येणार म्हणजे दहा वाय आणि नंतर आपला एक्स येणार. तर अशा प्रकारे हे दुसरं समीकरण इथं तयार होऊ शकतं. ठीक आहे, आता हे कॅल्क्युलेट आपण या ठिकाणी करूयात, इथं काय मिळतं आपल्याकडे बघूयात आता. ठीक आहे, आता इथं सगळ्यांना एका बाजूला घेऊ, शंभर एक्स आपल्या जाग्यावर, हा एक्स अधिक इकडे आले वजा एक्स अधिक दहा वाय. आता या ठिकाणी बघा हे दहा वाय दहा वाय डायरेक्ट कट करू म्हणजे डोक्याला ताप नको आपल्या. अधिक दहा वाय अधिक दहा वाय कट झाले, कारण हे अधिक दहा इकडे आले वजा आणि नंतर कट होणार आहे. ठीक आहे, आता एक गोष्ट लक्षात घ्या, हा शंभर एक्स वजा एक्स मी डायरेक्ट लिहितो, डायरेक्ट नको, चला टप्प्याटप्प्याने लिहू. शंभर एक्स वजा एक्स अधिक एक्स इकडे आले वजा, अधिक झेड आपल्या जागेवर शंभर झेड अधिक इकडे आले वजा शंभर झेड आणि बरोबर एकशे अठ्ठ्याण्णव अधिक ए बरोबर चिन्हाच्या पलीकडे गेले वजा एकशे अठ्ठ्याण्णव. आता पुढे काय होईल, शंभर एक्स मधून एक एक्स गेला नव्याण्णव एक्स राहिले, झेड वजा शंभर झेड वजा नव्याण्णव झेड राहिले आणि बरोबर वजा एकशे अठ्ठ्याण्णव. नव्याण्णव नव्याण्णव आणि एकशे अठ्ठ्याण्णव तिघांना सुद्धा नव्याण्णवने भाग जाईल. बघा नव्याण्णव एके नव्याण्णव वजा नव्याण्णव एके नव्याण्णव म्हणून झेड आणि वजा नव्याण्णव दुने एकशे अठ्ठ्याण्णव. आता एक काम करू, इथं एक एक्सची किंवा झेडची दोघांपैकी कशाचीही एक किंमत काढून ठेवा, म्हणजे पुढच्या कॅल्क्युलेशनला सोपं पडेल. आपण काय करू, झेडची किंमत काढू. मग आपण काय करू, झेडची किंमत काढण्यासाठी एक्स आपल्या जागेवर ठेवू, वजा दोन इकडे आले अधिक दोन झाले आणि वजा झेड पलीकडे गेले अधिक झेड, म्हणजे तुम्हाला काय मिळालं, याला वाटलंच तर तुम्ही समीकरण नंबर दोन म्हणा. समीकरण दोन म्हणजे काय, एक्स अधिक दोन बरोबर झेड, म्हणजे झेडची किंमत काय मला मिळाली, एक्स अधिक दोन मिळाली. ठीक आहे, आता पुढे आणखी एक अट दिली, टप्प्याटप्प्याने विचार करून पुढे जायचं, जास्त काय टेन्शन घ्यायचं नाही. पुढे काय अट दिले, तसेच एकक व शतक स्थानच्या अंकांची बेरीज. आता एकक स्थानचा अंक आणि शतक स्थानचा अंक यांची बेरीज म्हणजे एक्स अधिक झेड, बरं का. एकक स्थानचा अंक अंक किंवा बघा दिलेल्या, आता एक काम करू, ठीक आहे, आता हे सगळं लिहू चला. एकक व शतक स्थानच्या अंकांची बेरीज, स्थानच्या अंकांची बेरीज, अंकांची बेरीज, तुम्ही काय लिहा, एकक व शतक स्थानच्या अंकांची बेरीज मधल्या अंकापेक्षा एकने कमी, हे वाक्य पूर्ण लिहा, आम्हाला जागा कमी पडेल म्हणून मी लिहित नाही बरं का. एकक आणि शतक स्थानच्या अंकांची बेरीज, एकक स्थानचा अंक किती झेड, अधिक शतक स्थानचा अंक किती एक्स, यांची जी बेरीज आहे ही बेरीज किती येणार आहे बाबा, यांची जी बेरीज आहे ही मधल्या अंकापेक्षा एकने कमी आहे. मधला अंक वाय आहे त्याच्यापेक्षा एकने कमी म्हणजे वाय वजा एक आहे. ठीक आहे, आता एक गोष्ट लक्षात घ्या, इथं जी झेडची किंमत लिहून टाका म्हणजे एक्स आणि वाय आपल्याला मिळेल सगळीकडे. आता इथं जर झेडची किंमत मी लिहिली, झेडची किंमत माझ्याकडे किती आहे, झेड बरोबर एक्स अधिक दोन आहे, मग झेडच्या ऐवजी लिहितो एक्स अधिक दोन अधिक एक्स आपल्या जाग्यावर बरोबर वाय वजा एक. ठीक आहे, आता बघा एक्स अधिक एक्स दोन एक्स झाले, अधिक वाय इकडे आले वजा वाय, वजा एक आपल्या जाग्यावर, अधिक दोन बरोबर चिन्हाच्या पलीकडे गेले वजा दोन झाले. बघा काय केलं, एक्स अधिक एक्स दोन एक्स, वाय अधिक इकडे आला वजा, वजा एक आपल्या जाग्यावर, अधिक दोन तिकडे गेले वजा दोन, म्हणजे आपल्याकडे दोन एक्स वजा वाय बरोबर वजा वजा अधिक दोन आणि एक तीन, म्हणून वजा तीन, याला म्हणा समीकरण नंबर तीन. मग आता इथं समीकरण जे मला मिळालं ते एक्स आणि वायच्या स्वरूपात मिळालं, म्हणजे आता कॅल्क्युलेशन करायला सोपं पडणार आहे. आता अजून एखादं समीकरण एक्स आणि वायच्या स्वरूपात आणता येईल का, बघा आणता येईल. समीकरण दोन मधली जी झेडची किंमत आहे ती समीकरण एक मध्ये आपण जर टाकली, बरं का, ही जी झेडची किंमत आहे समीकरण एक मध्ये टाकली तर इथं पण एक्स आणि वायच्या किमती आपल्याला मिळतील, बरोबर. मग इथं आता आपण एक विचार करू, इथं लिहू समीकरण एक व दोन वरून, समीकरण एक व दोन वरून, ठीक आहे, समीकरण एक आणि दोनचा विचार जर आपण केला तर मी काय करतो, या झेडच्या जागेवर काय करतो, हा जो झेड आहे त्या झेडच्या जागेवर मी एक्स अधिक दोन लिहितो. ठीक आहे, आता बघा एक आणि दोनचा विचार केला तर बघा त्र्याऐंशी एक्स, त्याच्यानंतर वजा सात वाय आणि त्याच्यानंतर वजा सोळा, आणि झेडच्या जागेवर काय लिहिणार मी एक्स अधिक दोन लिहिणार, झेडच्या जागेवर लिहितो एक्स अधिक दोन आणि बरोबर शून्य. ठीक आहे, एक आणि दोन वरून आपण हे सगळे कॅल्क्युलेशन केलं. त्र्याऐंशी एक्स आपल्या जागेवरती, वजा सात वाय आपल्या जागेवर, वजा सोळा गुणिले एक्स वजा सोळा एक्स आणि वजा सोळा दुने बत्तीस बरोबर शून्य. त्र्याऐंशी बघा हा त्र्याऐंशी एक्स मधून हे सोळा एक्स गेले, त्र्याऐंशी मधून सोळा गेले सदुसष्ट एक्स राहिले, वजा सात वाय आपल्या जागेवर बरोबर वजा बत्तीस आहे, बरोबर चिन्हाच्या पलीकडे गेले अधिक बत्तीस. इथं आपण लिहू समीकरण नंबर एक दोन तीन नंतर हे समीकरण नंबर चार तयार झालं, बरं का. आता आपण एक काम करू, समीकरण चार आणि समीकरण तीन यांना सोडवून एक्स आणि वायची किंमत काढू आणि त्याच्यानंतर मग झेड आपल्याला मिळणार आहे, बरं का. आता या दोघांना सोडवून आपण काय करू, समीकरण तीन आणि चार यांना सोडवून आपण एक्स आणि वायच्या किमती काढू आणि त्याच्यानंतर झेडची किंमत ऑटोमॅटिकली आपल्याला मिळेल. आता या दोघांमध्ये बघा कोणाचा सहगुणक समान आहे का कोणाचाच नाहीये, मग आपण वायचा सहगुणक समान करू, बरं पडेल जरा. मग इथं सात आणण्यासाठी इथं कितीने गुणावं लागणार आहे, सातने गुणावं लागणार आहे. मग अगोदर आपण काय करू, समीकरण तीनला तीन गुणिले सात करू. समीकरण तीनला सातने गुणू. तीनला सातने गुणल्यावर काय होईल, सात दोन्ही चौदा म्हणून चौदा एक्स वजा सात एके सात गुणिले वाय म्हणून सात वाय आणि बरोबर सात गुणिले वजा तीन एकवीस, इथं वजा एकवीस, समीकरण नंबर पाच. मग आता समीकरण चार आणि पाचचा जर विचार केला या दोघांचा तर इथं काय करू, वजाबाकी जर केली समीकरण चार मधून पाच वजा केलं की वाय वाय कट होईल आणि आपल्याला एक्स ची किंमत मिळेल. मग इथं तसं लिहू, समीकरण चार वजा समीकरण पाच, समीकरण चार वजा समीकरण पाच करू, समीकरण पाच करू. ठीक आहे, चार वजा पाच. मग आता समीकरण चार काय बाबा, सदुसष्ट एक्स वजा सात वाय बरोबर बत्तीस आणि वजा चौदा एक्स वजा सात वाय बरोबर वजा एकवीस. वजाबाकी करताना खाली जे समीकरण आहे त्याचे चिन्ह बदलतात, हे समजून घ्या. अधिकचं वजा, वजाचं अधिक, वजाचं अधिक. आता या ठिकाणी कॅल्क्युलेशन करून मला काय मिळेल, सदुसष्ट मधून चौदा गेले, किती राहिले बाबा, सातातून चार गेले, इथं आपल्याकडे राहिले तीन, हा एक्स, आणि सहातून एक गेले आपल्याकडे पाच, त्रेपन्न एक्स राहिले. सात वाय सात वाय गेले बरोबर एकवीस आणि बत्तीस झाले त्रेपन्न. आता एक्स आपल्या जाग्यावर, त्रेपन्न आपल्या जाग्यावर, बरं का, एक्स आपल्या जाग्यावर, त्रेपन्न आपल्या जाग्यावर, हे त्रेपन्न गुणिले बरोबर चिन्हाच्या पलीकडे गेले भागिले त्रेपन्न झाले, म्हणून एक्स बरोबर त्रेपन्न एके त्रेपन्न. एक्सची किंमत मला किती मिळाली, एक मिळाली. एक्स बरोबर एक मिळाला. आता वाय आणि झेडच्या किमती काढायला जागा नाही राहिली, आता काय करायचं बाबा, एक्सची किंमत एक मिळाली, आता वाय आणि झेडच्या किमती काढण्यासाठी मला काहीतरी इथं रफ करावं लागणार किंवा कुठेतरी पुसावं लागणार आहे, बरं का. आता झेडची किंमत मला इथं डायरेक्ट मिळेल, झेड बरोबर एक्स अधिक दोन, एक्सची किंमत एक आहे तर आपण झेडची किंमत एक्स अधिक दोन वगैरे लिहू, पण तत्पूर्वी आपण अगोदर वायची किंमत काढून घेऊ. वायची किंमत काढण्यासाठी आपण काय करू, एक्स बरोबर एक ही जी किंमत आहे या किमतीला आपण कशामध्ये ठेवू, समीकरण तीन मध्ये ठेवू. तीन मध्ये जर ठेवलं दोन एक्स वजा वाय बरोबर वजा तीन याच्यामध्ये ठेवलं तर आपल्याला वायची किंमत मिळेल. आता काय रफ करता येईल आपल्याला, ठीक आहे, मी काय करतो, ठीक आहे, एक काम करू, इथं लिहितो चला, ही किंमत समीकरण तीन मध्ये ठेवू. तीन काय, दोन एक्स वजा वाय बरोबर वजा तीन. ठीक आहे, आता इथं थोडंसं समजून घ्या, दोन एक्स वजा वाय बरोबर वजा तीन. आता दोन गुणिले एक्सची किंमत किती, एक आहे, दोन गुणिले एक वजा वाय बरोबर वजा तीन, दोन एके दोन वजा वाय बरोबर वजा तीन, दोन अधिक आहे बरोबर चिन्हाच्या पलीकडे गेले वजा झाले, वजा वाय बरोबर वजा दोन वजा तीन, वजा वाय बरोबर वजा वजा अधिक वजा पाच झाले, वजा वाय बरोबर किती झाले वजा पाच. ठीक आहे, वजा वाय बरोबर वजा पाच झाले आणि मग वाय बरोबर वजा वजा गेलं म्हणजे पाच, वायची किंमत किती मिळाली पाच मिळाले. ठीक आहे, एक्स बरोबर एक, वाय बरोबर पाच. आता झेडची किंमत किती मिळणार बाबा? आता झेडची किंमत कुठं काढायची बघा, इथं आपण एक जागा आपण करूयात, एक थोडीशी जागा आपल्याला करावं लागणार. आता समजून घ्या नेमकं मी कुठं कुठं काय काय करतोय, काय काय लिहितोय ते थोडंसं समजून घ्या. ठीक आहे, इथं लिहितो आता, इथं बघा छोटंसं एक काहीतरी केलंय की इथं आपण काय करू, झेडची किंमत या ठिकाणी काढू, लाल पेनाने काढतो. झेड बरोबर किती, एक्स अधिक दोन असतं बघा, ते दोन वरून झेड बरोबर, नाही लाल नको, पांढऱ्याच पेनाने लिहितो, व्यवस्थित दिसेल. झेड बरोबर एक्स अधिक दोन, बरं का, झेड बरोबर काय, झेड बरोबर एक्स अधिक दोन बरोबर एक्सची किंमत किती काढले, एक, एक अधिक दोन बरोबर किती, तीन, म्हणजे झेड बरोबर मला किती मिळाला, तीन मिळाली, झेडची किंमत तीन मिळाली. ठीक आहे, मग आता ती जी संख्या आहे ती संख्या काय बाबा, तो जो अंक आहे किंवा ती जी संख्या आहे ती काय, शंभर एक्स अधिक दहा वाय अधिक झेड. आता ही संख्या कुठं लिहायची, आता याचं उत्तर कुठं कुठं काय लिहिलंय आता समजून घ्या. बघा शंभर गुणिले एक्स, मग इथं काय लिहायचं, ती संख्या, शेवटी उत्तर लिहिताना ती संख्या लिहायचं. आणि नंतर ठीक आहे, प-, पहिलं एवढं सगळं लिह-, लिहून घ्या वाटलं तर तुम्ही, मी बाजूला होतोय, याचा पहिला एक स्क्रीनशॉट मारून घ्या, त्यानंतर मग बाकीचं आपण कॅल्क्युलेशन करूया. ठीक आहे, ओके, याचा स्क्रीनशॉट तुम्ही घेतला असेल. आता मी बाकीचं आता हे सगळं रफ करतो. आता तुम्हाला माहिती आहे एक्सची किंमत एक, वायची किंमत पाच आणि झेडची किंमत तीन आले, हे आपल्याला माहिती आहे. आता हे सगळं मी बाकीचं रफ करतो. ठीक आहे, हे पण रफ करून टाकतो इथलं सध्या. ओके, मग आता ती जी संख्या आहे इथं लिहायचं नंतर बाबा, ती संख्या काय असणार आहे, ती संख्या बरोबर आपल्याकडं शंभर एक्स अधिक दहा वाय अधिक झेड, शंभर गुणिले एक्सची किंमत किती आली एक, अधिक दहा गुणिले वायची किंमत किती आली, वायची किंमत पाच आहे, आणि अधिक झेडची किंमत किती आहे तीन आहे. ठीक आहे, शंभर गुणिले एक शंभर अधिक दहा पंचे पन्नास आणि अधिक हा तीन, शंभर आणि पन्नास एकशे पन्नास अधिक तीन, एकशे पन्नास अधिक तीन किती झाले एकशे त्रेपन्न, म्हणजे आपल्याला जी हवी ती संख्या किती आली एकशे त्रेपन्न आली. ठीक आहे, तर एकंदरीत अशा प्रकारे हा जो प्रश्न आहे तो आपण सोडवू शकतो मित्रांनो. नक्कीच व्हिडिओ आवडले असेल तर व्हिडिओला लाईक करा, नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून त्या बाजूला असलेलं बेलचं बटन दाबायला विसरू नका. बघा मित्रांनो, बरीच मोठी व्हिडिओ होती कारण गणितच तितकं महत्त्वाचं होतं, थोडीशी गिचमीट झाली जागा कमी असल्यामुळं, पण ठीक आहे, काय हरकत नाही. अ, तुम्ही समजून घ्या, व्हिडिओ जरा रिपीट रिपीट बघा, नक्कीच तुमच्या लक्षात आलं असेल की, अ, येईल की आपण नेमकं कशा प्रकारे हे गणित सोडवलं. ठीक आहे, तर तुर्तास इथंच थांबू, लवकरच भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये पुढच्या एका HOTS गणितासहित. बाय मित्रांनो, धन्यवाद.